ओतूरगाव व परिसरातील श्री गाडगे महाराज विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये नवीन शैक्षणिक वर्षाची वाजत गाजत सुरुवात होताना विद्यार्थी व विद्यार्थिनींचे औक्षण करून व पुष्पगुच्छ, खाऊ, पाठ्यपुस्तके, दप्तरे भेट देऊन विद्यार्थ्यांचे ढोल ताशाच्या गजरात जंगी स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमांना शिक्षकवृंद, ज्येष्ठ नागरिक, विविध क्षेत्रातील मान्यवर व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आवाज नाही येत. शाळा आमची आहे किती छान, आम्ही रोज शाळेत येणार. मोठ्याने म्हणा. शाळा आमची आहे किती छान, आम्ही रोज शाळेत येणार. आवाज नाही येत, आवाज मोठ्याने. खेळ आणि गोष्टी येथे रंगणार, अभ्यासही येथे करणार, आम्ही रोज शाळेत येणार. नवीन नवीन गोष्टी, सर्वांशी दोस्ती, सारं काही ते शिकणार, आम्ही रोज शाळेत येणार. अरे शाळा आमची आहे किती छान, आम्ही रोज शाळेत येणार.
आजच्या या विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभाचा अध्यक्षस्थान शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय नितीनजी डुंबरे यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि विद्यार्थ्यांना एक गती प्रगती देऊन विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर घालून त्या विद्यार्थ्यांचा विकासात्मक दर्जा वाढवून त्या ठिकाणी शैक्षणिक वर्ष 24-25ची सांगता झालेली आहे. आणि आज खऱ्या अर्थानं शैक्षणिक वर्ष 2025-26 या शैक्षणिक वर्षाची सुरुवात आपण मोठ्या धूमधडाक्यात करत आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व व्यवस्थापन समिती सदस्यांचं मी शाब्दिक स्वागत करतो.
मुलांना टोपी, फुगे, खाऊ वाटप केला, खूप छान वाटलं. मुलंही आनंदी झाली. अशी 4 वर्ष खूप छान त्यांना शिक्षण मिळावं, प्रेम मिळावं आणि खूप मोठे व्हावं हीच इच्छा.
मंगल मूर्ती गाडगे महाराज की. या दादा, तुम्ही आता फुल घ्या. मला बेंचवर बसून घ्यायचं हा. घ्या मला.
चला, चला, बसा आपापल्या.
तुम्ही आपापल्या जागेवर बसून घ्या.
चला चला चला.